बारामती विधानसभेच्या निवडणुकीत अजित पवारांनी जो अभूतपूर्व विजय मिळवला त्यामुळं कार्यकर्ते सुखावले आहेत. सोमेश्वर नगर परिसरात अजितदादांच्या समर्थकांनी चक्क 1200 फुटांचा एक बॅनर उभा केला आहे. कार्यकर्त्यांना वाटतंय की आता अजितदादांनी मुख्यमंत्रीच व्हावं आणि महायुतीनंही लाडकी बहीण योजना ज्यांच्या माध्यमातून साकारली गेली त्या अजितदादांना मुख्यमंत्रीपदी बसवून त्यांचा सन्मान करावा असंच या कार्यकर्त्यांना वाटतंय.
बारामतीतले आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून आणि महाराष्ट्रामध्ये जे आदरणीय दादांना घवघवीत यश मिळाले, तर आमच्या समस्त बारामतीकरांची अशी इच्छा आहे की आदरणीय दादांनी मुख्यमंत्रीपदी या महाराष्ट्राच्या विराजमान व्हावं, असे बारामतीतल्या प्रत्येक ज्येष्ठ नागरिक आणि युवकाची इच्छा आहे. तसेच महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेचं असं मत आहे की आदरणीय दादांसारखा विकास पुरुष हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून पाहिजे आणि तो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाला पाहिजे, असं प्रत्येक महाराष्ट्रातल्या जनतेचं सुद्धा मत आहे की दादांसारखा विकास पुरुष हा महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून मिळाला पाहिजे. तर आमची बारामतीकरांची आणि सर्व महाराष्ट्रातल्या सुद्धा जनतेची इच्छा आहे की दादा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावे.